या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा म्हणून ओळखला जातो. गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव आहेत. यातील माना आदिवासी समाजाला जात पडताळणी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हास्तरावर असलेली समिती हेतू परस्पर अन्याय करत असल्याचा आरोप करत हजारो आदिवासी माना समाज बांधव रस्त्यावर उतरले असून गोंदिया शहरातील जयस्तंभ चौकातून जनआक्रोश मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकलाय. जात पडताळणी प्रमाणपत्र न देता कुठेतरी त्रुटी दाखवून ते त्या विद्यार्थ्यांना मिळू देत नाही. त्यामुळे आदिवासी माना समाजातील विद्यार्थी आपल्या शिक्षणापासून वंचित राहतात, असा आरोप आदिवासी माना समाज बांधवांनी केलाय.
माना जमात ही आदिवासी आहे आणि आदिवासी असून सुद्धा जेव्हापासून या गोंदिया जिल्ह्यामध्ये ज्या आदिवासी लोकांना जात वैधा प्रमाणपत्र सुलभरित्या मिळालं पाहिजे म्हणून कमिटी स्थापन झाली आणि तेव्हापासून या गोंदिया जिल्ह्याच्या माध्यमातून गोंदिया जिल्ह्यामध्ये जात वैधा प्रमाणपत्र कमिटी आहे ते हेतू पुरस्पर माना जमातीच्या लोकांना व्हॅलिडिटी मिळत देत नाही. दोन वर्ष झाले कमिटी स्थापन होऊन सुद्धा व्हॅलिडिटी न मिळाल्यामुळे आमचे जे शिकणारे जे मुलं आहेत, शैक्षणिक शिकणारे मुलं आहेत, उच्च शिक्षणासाठी त्यांना जात वैधा प्रमाणपत्र लागते, परंतु जात वैधा प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे आमचे पोरं घरी बसून आहे. शासनाच्या मागे शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून म्हणजे हेतू पुरस्पर या माना जमातीवर अन्याय होत आहे आणि माना जमात ही आदिवासी असून सुद्धा त्यांना नैसर्गिकरित्या जात वैधा प्रमाणपत्र मिळाले पाहिजे, सुलभरित्या जात वैधा प्रमाणपत्र मिळाले पाहिजे म्हणून हा आवाज सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून आज आम्ही या आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेलं आहे.
मागणी अशी आहे की माना ही अनुसूचित जमातीमध्ये यादीमध्ये असताना या माना जमातीच्या संदर्भामध्ये अनुसूचित जात पडताळणी समितीने जे काही त्यांना वैधता प्रमाणपत्र द्यायचं नाही अशी जी भूमिका घेतलेली आहे, त्या भूमिकेच्या विरोधात न्याय मागण्यासाठी, घटनादत्त अधिकारांसाठी हा मोर्चा अनुसूचित जाती पडताळणी समितीच्या कार्यालयावर नेणार आहोत.
हॅलो.
त्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे की एवढे दिवसाचे एवढे पेंडिंग आहेत, या समितीच्या समोर अन्य जाती आहेत, त्या जातीच्या तुलनेत माना जमातीचे प्रमाणपत्र फार कमी प्रमाणामध्ये काढलेले आहेत, त्यांनी निकाली काढलेले आहेत, त्याचं कारण त्यांनी आम्हाला सांगावं. आणि ही समिती मुद्दाम बुद्धिपुरस्पर घटनादत्त अधिकाराचं उल्लंघन करीत आहे, सुप्रीम कोर्टाचं उल्लंघन करीत आहे. ही कमिटी सुप्रीम कोर्टाला मान्य मानत नाही, लोकशाहीच्या विरोधामध्ये काम करीत आहे. या लोकांचा आक्रोश मोर्चा आहे, यांनी जर हात दिले नाही तर त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील. आम्हाला त्यांनी उत्तर द्यावे की ते वैधता प्रमाणपत्र का देत नाही आणि लोकशाहीच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा त्यांना प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही वैधता प्रमाणपत्र द्यायला अडचण काय त्यांना.
अडचण काही नाही आहे, केवळ आणि केवळ बुद्धिपुरस्पर या कम्युनिटीच्या विरोधामध्ये निर्णय घ्यायचे, चुकीचे निर्णय घ्यायचे आणि या जमातीला घटनादत्त अधिकारांपासून वंचित ठेवण्याचं कटकारस्थान हे कमिटी करत आहे. त्याच्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे.
कोणत्या कोणत्या जिल्ह्यातले लोक इथे असतात?
आता सर्वप्रथम भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील पूर्ण लोक इथे आलेले आहेत. त्याला पाठिंबा देण्यासाठी विदर्भातील काही लोक आलेले आहेत आणि तो जर आज त्यांनी जर आमची मागणी पूर्ण केली नाही, निकाली काढलं नाही, तर हा मोर्चा अधिक तीव्र होईल. आज लोकशाही माध्यमातून जर ही कमिटी सुप्रीम कोर्टाला ऐकत नसेल, घटनादत्त अधिकाराला ऐकत नसेल, तर ती कोणाचं ऐकते? याचा आपण आता त्याला जाब विचारण्यासाठी आम्ही चाललो आहे. आम्ही त्याला घेराव घालणार, ते का देत नाही प्रमाणपत्र, याचा त्यांनी आम्हाला जाब दिला पाहिजे, यासाठी हा मोर्चा आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.